भारतीय जनता पार्टी महिला विरोधी पक्ष आहे. भ्रष्ट आणि जुलमींना संरक्षण देण्याचे काम भारतीय जनता पार्टी करीत आहे. गणेशोत्सवासारख्या धार्मिक सणांचा वापर भाजपा प्रचारासाठी करत आहे. विधानसभा निवडणुकातील पराभव पाहता महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली असली तरी येत्या निवडणुकीत या भ्रष्ट सरकारला मतदार जागा दाखवतील, असे मत महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष सौ संध्या सव्वालाखे यांनी मांडले. वणी येथे आयोजित पत्रकार परिषदेला संबोधित करताना त्या बोलत होत्या. भारतीय राष्ट्रीय महिला काँग्रेस पक्षाचा चाळीसवा वर्धापन दिवस असल्याने वणी येथून महिला सदस्यता अभियान सुरू करण्यात आले. या पत्रकार परिषदेला महिला प्रदेश अध्यक्षा संध्याताई सव्वालाखे, खासदार प्रतिभा धानोरकर, महिला जिल्हाध्यक्षा संध्याताई बोबडे, वसंत जिनिंग अध्यक्ष आशिष खुलसंगे, तालुका अध्यक्ष अलका महाकुलकार, शहर अध्यक्ष श्यामादिदी तोटावार, वंदना आवारी, शालिनी रासेकर यासह महिला उपस्थित होत्या.
काँग्रेसचा चाळीसावा वर्धापन दिन आहे आणि देशामध्ये खूप मोठ्या धूमधडाक्यात हा साजरा करण्यात येत आहे. चाळीसावा वर्धापन दिन हा आज आम्ही वणी येथे साजरा केला. पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी प्रेस बोलावली, कारण काही मुद्दे जे होते, महिलांवर होणारे अत्याचार आणि जी वाढती महागाई आणि काही गोष्टी मी वणीमध्ये फिरल्यानंतर मला ज्या आढळल्या, तर मला असं वाटलं आपल्याशी मी त्याची चर्चा केली पाहिजे. आम्ही फिरत असताना आम्हाला असं आढळलं की गणपतीला सुद्धा या लोकांनी सोडलेलं नाही. फिरत असताना दिसलं की उंदीराच्या हातामध्ये मला वाटतं लॅपटॉप दिसला आणि गणपतीच्या हातामध्ये लाडकी बहीण योजनेचे कागद दिसले. म्हणजे यांनी ईश्वराला सुद्धा सोडलं नाही. लाडकी बहीण योजनेचा प्रचार ज्या पद्धतीने करत आहे, तर आम्हाला क्यू आली त्यांची की बा महिलांच्या मतावर डोळा तुम्ही ठेवताय, चला मान्य आहे, परंतु या पद्धतीने तुम्ही गणपतीचा वापर करताय. आम्ही महिला काँग्रेसतर्फे या सर्व गोष्टीचा निषेध करतो आहे. कारण ज्या ठिकाणी आमची श्रद्धा असते त्या श्रद्धेचा तुम्ही अशा पद्धतीने जर अनादर करत असाल तर महाराष्ट्रातली महिला काँग्रेस नाही, महाराष्ट्रातली कुठलीच महिला, कुठलीच जनता तुम्हाला माफ करणार नाही. मी तुम्हाला त्याचा फोटो पण दाखवते, तो फोटो आहे माझ्याकडे गणपतीचा. या पद्धतीने तुम्ही गणपतीचा जर अवमान करत असाल तर किती चुकीची गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही किती खालच्या पातळीला गेलेले आहात. आम्ही ज्या ठिकाणी श्रद्धा ठेवतोय त्या ठिकाणी तुम्ही या पद्धतीचं एक नाटकच म्हणावं लागेल. मी फोटो तुम्हाला दाखवलाच पाहिजे, तो फोटो तुम्ही बघा आणि जनतेला सुद्धा तो फोटो दाखवा की तुम्ही त्या लाडक्या बहीण योजनेचा कशा पद्धतीने वापर करताय. एकीकडे तुम्ही मतावर डोळा ठेवून, कारण लोकसभेची जी निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर महिलांनी ज्या पद्धतीने तुम्हाला मतदान केलं नाही, तुम्हाला लक्षात आलं की विधानसभेला सुद्धा मतदान करणार नाही आणि म्हणून तुम्ही ही लाडकी बहीण योजना काढली.
काढली, आम्हाला मान्य आहे, ते पैसे आमचेच आहे, आमच्या भगिनीचेच आहे, आमच्या टॅक्समधून आहे. परंतु त्यानंतरही ज्या पद्धतीने तुम्ही दमदाटी महिलांना केली ती दमदाटीसुद्धा महाराष्ट्रातली महिला सहन करणार नाही. आज तेहतीस टक्के आरक्षणाचा मुद्दा आहे, दहा वर्षापर्यंत तुम्ही तो मुद्दा बाहेर काढला नाही. इलेक्शन जेव्हा दोन हजार चोवीसचं लोकसभेचं आलं तेव्हा तुम्ही हा आरक्षणाचा मुद्दा पारित केला, पारित केला परंतु लागू केला नाही. आणि म्हणूनच देशाच्या महिला काँग्रेसने जागजागी आंदोलन झाले, महाराष्ट्रामध्ये जागजागी आंदोलन झाले आणि तेहतीस टक्के आरक्षण लागू झालंच पाहिजे ही राहुलजींची संकल्पना आहे. आणि जोपर्यंत विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आरक्षण मिळणार नाही आम्ही जिल्ह्या जिल्ह्याला आम्ही आंदोलनं करत राहू आणि ही आमची महाराष्ट्र महिला काँग्रेसची मागणी आहे. वाढती महागाई हा फार मोठा मुद्दा आहे सर्वसामान्य जनतेला, कारण कोविडनंतर जग तोंड मोडून गेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये या देशाला जर कोणी सांभाळलं असेल तर ते महिलांनी सांभाळलेलं आहे. आणि असं असताना महागाई ज्या पद्धतीने आपण वाढवलेली आहे, महिलांना जगणंसुद्धा कठीण झालेलं आहे आणि त्या महागाईला आवर घातली पाहिजे यासाठी सुद्धा महिला काँग्रेस जमिनीवर उतरली आहे. आणि म्हणून आज आमच्या ऑल इंडियाच्या अध्यक्ष अलका लांबा यांनी नवीन सदस्यता नोंदणी सुरू केलेली आहे, जेणेकरून सर्वसामान्य म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंतची महिला महिला काँग्रेसला जुळल्या गेली पाहिजे म्हणून ही सदस्यता नोंदणी अभियान आम्ही सुरू केलेलं आहे. महाराष्ट्रातलं आम्ही वणी या ठिकाणाहून सुरुवात करतोय आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज सदस्यता नोंदणी झालेली आहे. दुसरा एक मुद्दा होता, मला असं वाटतं कुठला नाही झाला तो तीनच मुद्दे होते त्यांचे. दुसरा आमचा एक मुद्दा हा होता की ज्या पद्धतीने भाजपाने त्यांच्या प्रत्येक व्यक्तींनी ज्यांनी अत्याचार, अन्याय, बलात्कार केला असेल असे अनेक लोक भाजपामध्ये आहे, त्यांना पाठीशी घालण्याचं काम त्या लोकांनी केलेलं आहे. त्याचा विरोध म्हणून सुद्धा आम्ही तिसरा मुद्दा घेऊन आंदोलनासाठी सगळे लोक उतरलेलो आहोत. आम्ही एक शेवटला त्यांना आम्ही सांगितलं होतं की यानंतर जर तुम्ही आरोपीला पाठीशी घातलं तर मात्र आता हयगय केल्या जाणार नाही आणि महाराष्ट्रातली महिला काँग्रेस प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आंदोलन करेल.
मॅडम.